हाय गाईज, तुमचं स्वागत आहे आज नवीन व्लॉगमध्ये. आणि आजच्या व्लॉगमध्ये आपण बघणार आहे गार्डनिंगचा टूर. तर गुड आफ्टरनून. आणि आत्ता वाजला 1. मी सलोनीला आत्ताच 12 वाजता स्कूलला सोडून आली आहे. तर माझ्याकडे माझा फ्रेंड साई आला आहे, तर त्याला पूर्ण गार्डनची इन्फॉर्मेशन पाहिजे, तर मी त्याला पूर्ण इन्फॉर्मेशन देणार आहे. तर चला आपण आता जाऊया गार्डन. फायनली साई आला आहे. Hello Sai.
Hi hi everyone. आज फायनली मी गार्डनचा लुक बघायला आलेलो आहे. Let's see, मी खूप एक्सायटेड आहे पुढे कसं काय राहणार आहे. आल्याबरोबरच मला इथं खूप सारं प्लांट्स दिसत आहेत. बघूयात आता मला आमचे दाजी कशा पद्धतीने सगळं एक्सप्लेन करून सांगतात. एंट्री करताच मी बघितलं की खूपच छान छान प्लांट्स लावलेले आहे आणि खूप फ्रेश वाटतंय. हे आहेत आमचे दाजी.
नमस्कार.
दाजींना मी आज पहिल्यांदा माझ्या ब्लॉगमध्ये, म्हणजे ॲक्च्युली माझ्या फ्रेंडच्या ब्लॉगमध्ये एंट्री दिली आहे. मोस्टली मी एक दोन व्हिडिओमध्येच ऑफर केलेलं आहे दाजींना, है ना.
ओके, एक दोन व्हिडिओमध्येच. मी तर आता इथून पुढे प्रत्येक व्हिडिओमध्ये राहणार आहे, कारण माझ्याशिवाय तुमचे व्हिडिओ बनवू शकत नाही ना.
हां, तसं काही नाही दाजी, कोणा वाचून कोणाचं काही अडत नाही, हे जगाची म्हण आहे. तसं काही नाही, ॲक्च्युली माझी फ्रेंडच त्याचे सगळे केअर टेक करते, सो काय मी क्रेडिट घेऊ.
बरं वाटलं. नाही नाही नाही, हे तर मीच केअर टेक करतो पूर्ण आणि मी माझी कन्सेप्ट आहे, मला झाडांवर खूप आवडतं झाडं लावणे, हे माझा छंदच आहे.
हां हां.
त्याच्यामुळे तुम्हाला हे सगळं बघायला भेटलं आज. तुम्हाला असं तर फ्लॅटमध्ये बघायला भेटलं नसतं एवढे प्लांट्स वगैरे.
ठीक आहे.
आता हे समजा जास्वंद आहे, ॲरेका आहे, रोज आहे.
हो, हां, तुमच्याकडे व्हरायटी तीन तीन आहेत.
रोजमध्ये पण 3 कलर आहे माझ्याकडे, 3 कलर्स आहेत. त्याच्यात पण मी आता त्याला नवीनच आता हे केलेलं आहे, याच्यात आता 2 ते 3 कलर येणार आहे.
हां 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 हां. ओके.
जसं हा पाम ट्री झाला, आता हा एनोनॉ झाला, त्याच्यानंतर रोज झाला.
हां हां हां. हां, हा एंट्रीमध्ये खरंच खूप जास्त हायलाईट होऊन येतो.
हे सगळे डेकोरेटिव्ह प्लांट्स आहेत. हे जे आहेत ना, हे आपल्याकडे सगळे डेकोरेटिव्ह प्लांट्स आहेत आणि सगळ्या व्हरायटीज आहेत.
ओके. हां हां हां.
मोर दॅन 300 पेक्षा जास्त व्हरायटीज आहेत आपल्याकडे.
मला हा पॉट खरंच आवडला, खूप युनिक वाटतो तो.
हे जे पॉट्स आहेत ना, हे मला लकी ड्रॉ सारखेच भेटलेले आहे.
हो
एका जणाला अर्जंटमध्ये सेल आउट करून त्याची नर्सरी ट्रान्सफर करायची, त्याच्यात ते मी मला चीप रेटमध्ये, हां चीप रेटमध्ये भेटले, ते बरं बल्क क्वांटिटीमध्ये घेऊन.
हो, म्हणजे त्याच्या मागे एक वेगळी एक युनिक स्टोरी आहे. यांचं तसंच आहे, ते कोणाला कधी पूर्ण प्राईसमध्ये ते काय दाजी असल्यामुळे मला काही लिमिटेशन्स आहेत गाईज, but it's okay.
चला मी तुम्हाला अजून माझ्या घरातले प्लांट्स दाखवतो. चल साई, मी तुला अजून प्लांट पण व्हरायटी तुला.
ओ अरे दाजी, लास्ट टाइम आलो होतो खूप वेगळा डिफरन्स होता, आज काही वेगळं वाटतंय.
हे बघ ना, मी आता बऱ्यापैकी चेंजेस केले. आता हे जे शीट्स आहे मी ऑनलाईन मागवले, आता हे मी स्वतः लावलेले आहे, टेस्टिंग मी केलेली आहे याची स्वतः, कारण मी युट्यूबला बघितलं बऱ्यापैकी याचं काम आपण करू शकतो.
वाव. हा. हे तुम्ही लावलंय खरंच.
हो,
इतकं परफेक्शन बघून मला वाटत नाहीये की
मला माहिती मित्रा तुझ्या मनात काय आहे,
<laughs>
दाजींनीच लावलंय ते.
पण मीच लावलं. हा, हे मीच लावलेलं आहे.
पण म्हणजे खरंच ते छान दिसतंय, पण ते असं तुमचं काम
तू बळजबरी काय कसं वाटलं?
आणि हे कसं वाटलं साई तुला?
खरंच छान. ओ, हा एक खूप मोठा मेजर डिफरन्स वाटतोय.
हा, मी आता रिनोव्हेशन केलं आणि ती विंडो बनवली मी ट्रान्सफॉर्मर पूर्ण ती.
हा, तुम्ही हे डायरेक्ट ब्रेक केलं.
हो, ब्रेक करून मग त्याच्यात आपण ग्लास बसवलाय.
गाईज, तुम्ही बघू शकता की तिकडे सगळीकडे प्लांट्सच प्लांट्स आहेत.
अरे प्लांट्स नाही आहे, आपलं घर प्लांट्स मध्ये, आपण फ्लॅट हा प्लांट्स मध्ये बनवलेला आहे, आपण नाही प्लांट्स लावले.
हो, बस.
<laughs> हे बघ, इथे मी बोन्साय प्लांट्स लावले, काही फायकस आहे, चांदणी आहे, ॲडेनियम आहे, त्याच्यानंतर शमीचा आहे.
अजून काही इंट्रोड्यूस इथे पण मला. ओ, हां हां हां. बोन्सायचा मला मिनिंग सांगू शकतो?
बोन्साय असं असतं, याला आपण लहान प्रतिकृती म्हणतो ना ज्याला इन मराठी, त्याच्या आपण त्या झाडाला ना असं लहान प्रतिकृतीमध्ये कन्वर्ट करतो, जेणेकरून ते मोठं एखादं मोठं झाड जसं लांबून दिसतं,
हां हां. ओके. हा हा हा, दिसताना त्याचा आकार एक मोठ्या झाडासारखा दिसतोय, पण तो त्याची साईज छोटी आहे.
मोठ्या झाडासारखं दिसतं, छोटी साईज छोटी, म्हणजे आपण घरातच आपल्याला नॅचरल इफेक्ट भेटायला पाहिजे.
हां हां. माझी सगळं, हा, ते सगळंच जर तुम्ही घरात बनवाल, बाहेरच्यांसाठी पण काही ठेवा.
हे पॉझिटिव्ह एनर्जी देतं आपल्याला. नाही.
इथे पण प्लांट्स आहेत तुमचे.
हो,
ओ वाव. हे कोणतं प्लांट आहे?
हे स्पायडर आहे, हे स्पायडर आहे, तो लकी पाम आहे.
ओके. वाव,
आता तू माझा ट्रेलर बघितला, चल तुला पिक्चर दाखवतो.
चला आता आपण बघूया साईला आता हे काय पिक्चर.
व्ह्यू तर खरंच छान आहे, अमेझिंग खरंच. म्हणजे या व्ह्यू मध्ये आपल्याला गार्डनवाली जी वाईब येते ना, ती खरंच एकदम.
हां हां, ॲक्च्युली यांच्यामध्ये खूप पॉझिटिव्ह एनर्जी असतेच आहे आणि ना आपण न कळत त्यांच्याशी बोलत असतो, पाणी देताना आपल्याला बऱ्याच फिलिंग आपल्याला त्यांची ना पॉझिटिव्ह एनर्जी आपल्यामध्ये येते, आपली निगेटिव्ह एनर्जी चालली जाते.
ती गोष्ट बरोबर आहे.
आता कॅक्टस झाला, रोजमध्ये पण आता रोज हा ब्लॅक रोज वगैरे आहे.
हां हां हां. हे कॅक्टस तेच कॅक्टस आहे का जे इकडे वाळवंटात येतं ते त्याच्यात?
नाही नाही नाही, कॅक्टसचा अर्थ असा असतो, जे काटेरी वनस्पती असतं ना त्यांना कॅक्टस म्हणतात. म्हणजे ज्याला काटे आले आपण त्याला कॅक्टस म्हणायचं, सिम्पली भाषेत सांगायचं म्हणजे.
हां हां हां, बरोबर बरोबर, ते पण आहे. हो. आणि हा मला मोगरा दिसतोय.
मोगऱ्याचे दोन प्रकार, एक वेली मोगरा आहे आणि एक साधा आहे.
हां हां हां.
आणि रोजमध्ये ब्लॅक रोज, येलो रोज आहे.
वाव. हम्म.
हे पण बऱ्यापैकी आता मनी प्लांट्स वगैरे, हा पणच भारी प्लांट आहे मनी प्लांट तिकडचा.
वाव, ॲम्बियन्स खरंच छान येतोय, मस्त.
हा गोल्डन आहे.
ॲम्बियन्ससाठी तेवढ्या याच्यात मी थोडीशी तारीफ करतो की ठीक आहे, बट अजून तर काय एवढेच पिक्चर होता हा, तर त्याच्यात काही खूप.
Thank you, मनापासून करतोय त्याच्याबद्दल.
सो गाईज, यांचं टॉम अँड जेरीचं रिलेशन आहे, तर यांची कॉमेडी ही अशीच चालू राहते नेहमी.
आधीच्या व्हिडिओजमध्ये बघितलं होतं त्याच्यापेक्षा खूप जास्त फ्रेश वाटतंय इथे येऊन.
हे बघ, इकडे हे सर्व स्टँड वगैरे बनवले आम्ही आता आणि सर्व कलर्सचे पॉट्स घेतले.
हा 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 हा. ही कलर स्कीम मस्त केलेली व्हिडिओमध्ये.
खूप छान वाटतात ते.
म्हणजे आधीच्या व्हिडिओमध्ये मी एकदा बघितलं होतं, पण जी रिअलमध्ये आहे ना ती कलर स्कीम मस्त वाटते. हे कोणते सगळे शोचे आहेत?
आणि हा बघ, हा स्टँड पण आताच बनवला, ही दाजींनी कुठेतरी बघितलेला होता.
हा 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 हा, ते बघूनच येतात कुठेतरी, त्यांचे कुठे स्वतःचे आयडियाज आहेत तिथे.
नाही, त्यांचीच आयडिया आहे पण.
हो, सॉरी.
आणि हे बघ, हे पण स्टँड फिश टँकचा स्टँड होता, पण त्याला कलरिंग वगैरे करून मार्बल ठेवल्यानंतर खूप छान.
हो, वाटत नाही पण ना फिश टँक कसं आहे. छान. आणि हे कोणते?
आणि हे सर्व सेम प्लांट्स आहेत, फक्त कलर वगैरे चेंज आहे.
अच्छा. ओ वाव. हे
आणि हा बघ, हा सोफा वगैरे सर्व आत्ताच बनवलंय.
एक प्रॉपर सिटिंग अरेंजमेंट बनवली आहे ना. दाजी, माझ्यासाठी एक कॅपेचिनो आणला तरी काही प्रॉब्लेम नाही आहे, नाही तर ऊन आहे, मोहितो चालेल मला, काही प्रॉब्लेम नाही.
चालेल ना?
हो चालेल चालेल.
स्विगीला ऑर्डर कर.
स्विगीला तुम्ही बनवलेला जास्त अजून छान वाटलं असतं.
हे बघ, हे घरट आहे, तिथे एका याच्यात होतं झाडावर बनवलेलं, ते काढून आणि इथे लावलंय ते शोसाठी.
हां हां हां. हो, खूपच असं नॅचरल वाटतंय तिथे, मस्त. इथे पण वाव, छानच आहे.
हे सर्व वेगवेगळ्या प्रकारच्या तुळस आहेत.
हां हां, हे तुळशी आहे.
हो, सर्व वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत.
ग्रेट. हो.
आणि हे बघ, हे पण काहीतरी दाजीने युनिक बनवलंय.
ये कुछ नया लग रहा है. वाव. हे सायकलच्या चेन पासून बनवलेलं वाटतंय ना?
हो, वेल्डिंग वर्क केलं त्याच्यावर.
ग्रेट. हे असं वाटतं की कोणी खूप प्रोफेशनल माणसाने बनवलेलं आहे, पण ते वास्तव तसं नाही आहे. वास्तव त्याच्यापेक्षा खूप वेगळं आहे. हे खूपच
तुझे दाजी प्रोफेशनलच आहेत. हे बघ, हे काहीतरी वेगळं झाड आहे
हो, कोणतं आहे हे?
हर्टचं,
अरे हा ना, हार्ट, ग्रीन हार्ट आहे हा.
याला वरती एकावर एक हर्ट येतात.
याचा लाईक मनी प्लांट सारखा हा तयार होतो, ह्याचा वेल असतो. <laughs>
मला त्याच्यात काही चेंज वाटतोय.
हे आता नवीन आणलेले आहे आपण, आत्ताच पर्चेसिंग केले, डायमंड शेपमध्ये आलेले ते.
हा हा हा. हो.
मग म्हटलं
ते पॉट्स छान आहेत ना खूप.
आणि गाईज, तुम्ही हे पण बघू शकता, हे वाले जे मनी ट्रीचा पॉट आहे किती छान वाटतोय. त्याच्यावर जे त्याचा जो वेल आहे तो त्याच्या हेअर सारखा पोर्ट्रे करतोय, त्याच्याही पेक्षा फ्रेश तो वाटतोय.
ओके,
हो अच्छा, हे रॉक्स खूपच छान वाटतंय याच्यात.
हो
हे म्हणजे कुठून इम्पोर्ट केले का?
हो, दाजींनी आणले ते.
वाव, त्याचे जे वेगवेगळे कलर आहेत एकदम मस्त वाटतंय.
आणि नॅचरली सगळे कलर नॅचरल.
हा, आणि त्याच्यात एक लेअरिंग केलेली आहे, त्याच्यामुळे तो अजूनच जास्त डेफिनेट वाटतो.
हे बघ, हा स्टँड पण आता केला आणि सर्व पॉट्स पण चेंज केले.
अच्छा. हा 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 हा.
आणि इथे वरती बर्ड्स पण येतात.
हा हा, इथे येतात खरंच बर्ड्स.
आता नेक्स्ट डे त्याच्यात अंडे पण असतील.
हो.
हे बघ, हे पण सर्व स्टँड वगैरे, पॉट्स वगैरे न्यू घेतले आपण आता.
हा, इथे पॉटचा आकार मोठा आहे ना, जास्त मोठ्या कुंड्या इथे ठेवलेल्या आहेत. दाजी, this is the best part of my vlog. सगळ्यात छान मला जो वाटला तो हा पार्ट. इतकं छान वाटतंय की म्हणजे कोणत्याही वयोगटातल्या लहानातल्या लहान मुलाला किंवा मोठ्यातल्या मोठ्या कोणत्याही माणसाला त्याच्याकडे बघून सगळ्यात जास्त रिलॅक्सिंग फील होतं. मला 2 मिनटं त्याच्याकडे बघितल्यानंतर असं वाटलं, तो तारे जमीन पर नावाचा मूवी होता, त्याच्यामध्ये ईशान नंदकिशोर अवस्थी, त्याच्यातला तो एक गप्पी फिशचा तो एक सीन दाखवलाय स्टार्टिंगचा.
हां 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 तेच. ओके ओके ओके, बरोबर बरोबर.
मला त्याच्याकडे बघून मी तो सीन इमॅजिन केला, खरंच मस्त वाटलं.
क्या बात आहे. हे बघ, त्याला फायर क्रॅकर्स म्हणता.
ओ
आपली लोंगी फटाकड्याची लड असते ना आपण दिवाळीत, त्याच्यावरनं त्याचं नाव फायर क्रॅकर पडलं असावं असं मला वाटतं.
हा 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 अच्छा.
कारण हे बघ, त्याला सेम त्याच आकाराची डिझाईन आहे फायर क्रॅकर.
हा हा तेच तर एकदम रिअल वाला फायर क्रॅकर वाटतोय तो. हा कोणता प्लांट आहे? त्याला पानच नाहीये.
त्याला जर हे बोगनवेल आहे.
बोगन वेल.
हां, बोगनवेल.
अच्छा,
हा जेवढा ऊन पडेल त्याला फ्लॉवर्स येतात आणि पावसाळ्यात पान येतात.
हे मात्र परत एकदा याची मी तारीफ करेन की खरंच खूप छान आहे दाजी, हे खूप नेसेसरी आहे.
बर्ड फीड,
हा, आणि खरंच मस्त वाटतं आणि ते खूप क्यूट पण आहे दिसायला.
ते जे बर्ड फीडर आहे ना साही, खरं तर लोकांनी त्याचा बऱ्यापैकी लोकांनी उपयोग करायला पाहिजे, कारण आता जंगलतोड बऱ्यापैकी झालेली आहे, सगळीकडे सिमेंटचे जंगल आहे.
हा हा बरोबर आहे.
त्याच्यामुळे मला तरी वाटतं कॉन्क्रीट जंगलमुळे ना आता याची गरज आहे पक्ष्यांना.
कॉन्क्रीट जंगल. एक्झॅक्टली.
जर आपल्याला पक्षी बघायचे असेल भविष्यात किंवा आपल्या मुलांना दाखवायचे असेल तर हे लावायला पाहिजे प्रत्येकाने.
छान. हे तर एकदम रिअल वाला फायर क्रॅकर वाटतंय.
<laughs>
आणि हे कोणतं ट्री बोलले?
ते पण स्टार प्लांटच आहे.
स्टार प्लांट आहे.
हां, याची ग्रोथ छान झाली.
याची ग्रोथ छान झालेली, ओरिजिनल स्टार फ्लावर वाटतोय तो, प्लांट वाटतोय सॉरी.
हो, हा एक जोरा आहे.
ओव्हरऑल तुमच्याकडे खूप जास्त व्हरायटी बघितली मी. एका अपार्टमेंट बिल्डिंगमध्ये, एका पेंट हाऊसमध्ये आतापर्यंत मोस्टली मी बघितलेले नव्हते.
3000 प्लस.
हे माझं फर्स्ट टाइम होतं की तुम्ही इतकं छान डेव्हलप केलेलं आहे. खरंच हा आत्ताचा व्ह्यू इतका छान सोफिस्टिकेटेड वाटतोय, रात्री कसा असेल व्ह्यू?
तू जस्ट इमॅजिन कर फक्त.
त्याहीपेक्षा खूप जास्त छान नाईटला वाटतं. आणि सगळ्यात बेस्ट म्हणजे जे इथे वॉर्म व्हाईट लाईटची जी सेटिंग केलेली आहे ती खूप मस्त इफेक्ट्स देते. आणि मेन म्हणजे रोडचा व्ह्यू, त्या नाईटवाल्या व्ह्यूमध्ये ते मेन्शन केलेलं आहे, एकदा जाऊन नक्की बघा. आजचा ब्लॉग खूप छान होता. Thank you so much दाजी. आजच्या ब्लॉगसाठी हेच सांगेन की अपार्टमेंट असो किंवा बंगलो, पण जर आपण ठरवलं गार्डनिंग करायची तर हर प्रकारे करू शकतो.
आमच्या ब्लॉगसाठी काय सांगशील आता?
हेच आजच्या व्हिडिओचा एक मॉरल होता. So like, share and subscribe. आणि येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये जे काही अपडेट्स असतील ते आम्ही तुम्हाला सांगत राहू. पुढचा अजून एक ब्लॉग आम्ही दाजींसोबत करणार आहे.
दिवाळीवर.
Stay tune.
<laughs> Bye.
Yes, bye bye.